खालापूर तालुक्यातील हाळ, हाळखुर्द आणि हाळबुद्रुक गावामध्ये सुरू असलेल्या अवैध कत्तलखान्यांवर खालापूर पोलिसांनी जोरदार कारवाई करत त्यांना उद्ध्वस्त केले आहे. विशेष म्हणजे या मोहिमेत गावकऱ्यांनीही पोलिसांना मोलाचे सहकार्य केले. खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी गावकऱ्यांच्या या भूमिकेचे भरभरून कौतुक केले आहे. होळी सणाच्या तयारीदरम्यान खालापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गोहत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर गोरक्षक मुस्लिम महिला आणि गावकऱ्यांमध्ये दगडफेक झाली होती. या दगडफेकीत दोन गोरक्षक जखमी झाले, तर पोलिसांवरही हल्ला करण्यात आला होता. हा प्रकार 12 मार्चच्या मध्यरात्री घडला आणि त्यानंतर संपूर्ण तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांच्या दोन तुकड्या तैनात करण्यात आल्या आणि 12 जणांना अटक करण्यात आली. खालापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी आपल्या पथकासह हाळ गावातील अवैध कत्तलखान्यांवर छापा टाकला. या मोहिमेत मुस्तकीन रशीद पटेल, रियाज कादिर जळगावकर, जावेद लियाकत सोंडे, सईद धतुरे आणि मुजीब हयात जळगावकर यांच्या घराशेजारी असलेले गाई गोठे आणि बेकायदेशीर शेड उद्ध्वस्त करण्यात आले. अवैध कत्तलखाने बंद करण्याच्या मोहिमेत गावकऱ्यांनी मोठा पुढाकार घेतला. गोवंश हत्या बंदी असूनही अवैधरित्या प्राण्यांची कत्तल होऊन धार्मिक तेढ निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांनी जनजागृती केली. गावकऱ्यांनी या मोहिमेत सहभागी होत स्वेच्छेने अवैध कत्तलखाने नष्ट करण्यासाठी सहकार्य केले. या अभूतपूर्व सहकार्याबद्दल पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी गावकऱ्यांचे आभार मानले आहेत. या कारवाईनंतर खालापूर पोलिसांनी स्पष्ट संदेश दिला आहे की तालुक्यात कुठेही अवैध कत्तलखाने चालवले जाणार नाहीत. यापुढेही असे प्रकार आढळल्यास कठोर कारवाई केली जाईल. खालापूर पोलिसांच्या या धडक मोहिमेमुळे संपूर्ण परिसरात शांतता प्रस्थापित झाली असून कायदा आणि सुव्यवस्थेचा संदेशही गेला आहे.
खालापूर पोलीस स्टेशन अंतर्गत तीन हाळ आहेत, हाळ नंबर 1, 2 आणि 3. या तिन्ही हाळमधले यापूर्वी खालापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल असणारे गुन्हे पाहिले आणि गोवंश हत्या करणारे जे इसम आहेत, एकूण सहा इसम आहेत आणि सात ठिकाणं आम्हाला भेटलेली होती. त्यामध्ये आम्ही गावच्या लोकांच्या मदतीनं आणि जे कत्तल करणार आहेत त्यांच्या फॅमिलीला समजावून सांगून त्या अनधिकृत कत्तलखाने असल्याचे निदर्शनास आले. त्याबाबत आम्ही वेळोवेळी माननीय तहसीलदार साहेब आणि BDO साहेब यांना पत्रव्यवहार केलेला होता की निष्कासित करण्यासाठी. परंतु स्वतःहून गाववाल्याने पुढाकार करून पोलिसांच्या समवेत जाऊन त्या ठिकाणी त्या घरवाल्यांना समजावून सांगितल्याने एकूण तिन्ही हाळमधले एकूण सात अनधिकृत कत्तलखाने होते, ते त्यांचे पाडकाम केलेले आहे. सध्या या ठिकाणी कोणतंही अवैध स्ट्रक्चर दिसून येत नाही. त्याबाबत सर्व गावकरी आणि इथले स्थानिक मोहल्ला कमिटी आणि शांतता कमिटी सदस्य यांनी खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे. गावचे पोलीस पाटील यांनी याबाबत पुढाकार घेतला आहे. त्याबाबत सर्वांचे मी धन्यवाद मानतो.
सम्राट मराठी लाईव्हसाठी जतीन मोरेसह ब्युरो रिपोर्ट, खोपोली.